तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो how to invest your money, how to invest your money मित्रांनो याच टॉपिकवरती आपल्याला आज बोलायचं आहे आणि नक्कीच तुम्हाला हा टॉपिक महत्त्वाचा वाटेल आणि तुम्हाला जवळचा टॉपिक वाटेल, कारण तुम्हालाही पैशांची गुंतवणूक करावीशी वाटत असेल, पण ती कुठे करावी, कशी करावी ही तुम्हाला याची जाण नसेल कुठे करायची, तर तुम्ही यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओज पाहत असाल, मला माहिती आहे, कारण तुम्ही अनेक ठिकाणी शोधत असाल की आपल्याला जो मेहनतीने जो पैसा कमवतो तर तो मेहनतीचा पैसा आपल्याला गुंतवायचा कुठे, कुठे गुंतवल्यानंतर आपल्याला चांगला रिटर्न येणार आहे, चांगली इन्कम त्या गुंतवल्याच्या पैशां पैशांनी मिळणार आहे. तर या सर्व गोष्टी तुम्ही शोधत असणार आहे आणि नक्कीच तुम्हाला काही ना काही उत्तरं मिळालेले असणार आहेत की बँकेमध्ये आपल्याला पैसे गुंतवले पाहिजेत, म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला पैसे गुंतवले पाहिजेत किंवा एखाद्या एस आय पीमध्ये पैसे गुंतवले पाहिजेत, स्टॉक एक्सचेंजमध्ये पैसे गुंतवले पाहिजेत किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला पैसे गुंतवले पाहिजेत. अशा अनेक अनेक पर्याय तुमच्यासमोर येत असतात आणि तुम्ही त्या पर्याय पर्यायांमध्ये गुंतवणूक करण्याच्यासाठी गोंधळून जाता आणि हे गोंधळ तुम्हाला चुकीच्या गुंतवणूक चुकीची गुंतवणूक करायला सांगतात आणि याच गोंधळामुळे तुमचा खूप काही पैसा हा डुबला जातो, खूप काही पैसा तुमचा वेस्ट होतो. आणि तुम्ही जर समजा चांगले पैसे कमवत असाल तर या चांगले पैसे कमवल्यानंतर तुम्ही जे इथं गुंतवणूक करता तर ती गुंतवणूक जर वेस्ट जाते, तुमचे पैसे जर वाया जातात आहे, तर त्याचं दुःख खूप मोठं असतं मित्रांनो. मित्रांनो पहिली गोष्ट तर तुम्ही ही लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही पैसे खूप मेहनतीने कमवलेले आहेत, तुम्ही कित्येक वर्षे या पैशांसाठी दिलेले आहेत, तुम्ही घाम गाळलेला आहे, तुमचं रक्ताचं पाणी केलेलं आहे हे पैसे कमवण्यासाठी. आणि हेच जर पैसे तुम्हाला कुठेतरी गुंतवायचे असतील तर त्यासाठी तुम्ही शंभर वेळा विचार करणं हे खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही करणार आहात, इथून पुढे करणार आहात जर आत्तापर्यंत जर तुम्ही केलं नसेल तर. अनेक जण असा विचार करतात की आपल्याला पैसे गुंतवायचे, पण तुम्हाला मार्ग दिसत नाही कोण कुठे गुंतवायचे, कसे गुंतवायचे, आणि तुम्ही एखाद्या एजंटच्या नादाला लागतात आणि एजंटच्या थ्रू जर तुम्ही पैसे कुठेतरी गुंतवायला लागताय तर त्याच्यामध्ये एजंटही वेगळी त्याची कमिशन खात असतो आणि तुम्हाला प्रॉपर माहिती न देता तो पैसे गुंतवत असतो. आणि जर तू त्यांनी कुठेतरी चुकीच्या स्टॉकवरती चुकीच्या मार्केटमध्ये जर त्यांनी पैसे गुंतवलेले आहेत आणि जर का समजा भविष्यामध्ये ते मार्केट ढासळलं, तो स्टॉक जर कोसळला तर त्याच्या त्याचं नुकसान हे तुम्हाला होऊ शकतं, कारण त्या एजंटला काहीच फरक पडत नाही, तो गुंतवायचं काम करत असतो आणि कोणताही अभ्यास न करता जर त्यांनी सहजासहजी पैसे गुंतवले एखाद्या स्टॉकमध्ये किंवा मार्केटमध्ये तर नुकसान होणं हे साहजिक आहे आणि त्याच्यामध्ये तो जिम्मेदार स्वतः घेत नाही, कारण स्टॉक एक्सचेंज आहे, कधी वर जातं मार्केट तर कधी खाली जातं. तर यासाठी आपल्याला प्रॉपर गुंतवणूक कुठे करायची याची माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि याची माहिती तुम्हाला यूट्यूबवरही यूट्यूबवरही भेट मिळेल आणि जे लेख आहेत तर लेखमध्येही खूप काही माहिती मिळत असते. वेबसाईट आहेत भरपूर काही, आपली ही website आहे आपली बचत म्हणून, तर आपली बचत या वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला कोणत्या गुंतवणूक करायच्या आहेत, कसे पैसे वाचवले पाहिजेत, कसं तुमचं फॅमिली बजेट ठरवायचं आहे, कशा प्रकारच्या फॅसिलिटीज असतात फायनान्समध्ये, क्रेडिट कार्ड कोणते घ्यायचे कोणते नाही घ्यायचे, अशा प्रकारच्या खूप काही माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर मिळणार आहे. तर नक्कीच ते, तीही वेबसाईट तुम्ही नक्की चेक करा. आपलीच वेबसाईट आहे जी आपली बचत म्हणून आहे, कारण आपली बचत हा आपला उद्देशच असला पाहिजे जीवनाचा, जी प्रत्येक गोष्ट आपण बचत करतो आणि ती बचत केल्यानंतर ही इन्व्हेस्ट हा प्रकार येत असतो. तर मित्रांनो आता इन्व्हेस्ट करायचं कुठं? मित्रांनो सरळ आणि सोपा उपाय जर आपल्या सामान्य माणसाला म्हटलं तर आपल्याला बँकेमध्ये इन्व्हेस्ट करणं सहज शक्य होऊ शकतं, कारण त्याला एफ डी जर आपण करतो तर एफ डीच्या आता सध्याचं रिटर्नमध्ये सहा टक्के पाच टक्के तर आपल्याला रिटर्न मिळतच जातो आणि ते डुबण्याची शक्यता कमी असते, कारण तिथं सरकारी बँक असते. जर तुमची सरकारी बँक असेल तर तुम्ही एफ डीमध्ये पैसे गुंतवू शकता. दुसरा एक तुम्हाला पर्याय मिळू शकतो जी सरकारची जी योजना आहे ती म्हणजे L I C. L I सीमध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता. तिथं फ्रॉडची काही सिस्टम नसते, पण तुम्हाला थोडाफार तिथं भीती असते की म्युच्युअ म्युच आपली मॅच्युरिटी कधी मिळते, तर त्याच्याबद्दल तुम्हाला धाकधूक होत असते. तर त्या एल आय सीमध्येही तुम्ही पैसे गुंतवू शकता आणि जर तुम्हाला चांगली माहिती असेल स्टॉक एक्सचेंजबाबत तर तुम्ही चांगल्या स्टॉकमध्येही पैसे गुंतवू शकता. चौथं म्हणजे तुम्ही एस आय पी थ्रू ही चांगल्या प्रकारे एक एस आय पी चालू करू शकता. तो जर तुमचा पगार कमी आहे तर कमी पै कमी पैशामध्ये तुम्ही एल आय सी चालू आपला एस आय पी चालू करू शकता आणि त्याचं कंपाऊंडिंग होऊन तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिटर्न्सही मिळू मिळू शकतात. तुम्हाला चांगल्या प्रकारे रिटर्न्स मिळून तुम्हाला भविष्यामध्ये खूप मोठा असा फायदा मिळू शकतो. जर तुम्ही लग्न केलं नसेल तर लग्न केलं नसेल तर तुम्हाला तुमच्या पोरांना त्याचा फायदा होऊ शकतो आणि जर तुम्ही लग्न केलेलं आहे तरी तुमच्या पोरांना आणि तुमच्या जो उदरनिर्वाह असतो शेवटचा साठ वर्ष पलीकडचा, तर त्या वर्षांमध्ये तुम्हाला या कंपाऊंडिंग रकमेचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर छोट्या छोट्या गुंतवणुकीतूनच मोठं असं सागर निर्माण होत असतो आणि तुम्हाला ही छोटी छोटी गुंतवणूक केलीच पाहिजे. पहिली गोष्ट तुम्हाला इन्व्हेस्ट आपल्या स्वतःवरती केलं पाहिजे, कारण स्वतःच्या पर्सनॅलिटीवर, स्वतःच्या इन्फॉर्मेशनवरती जर तुम्ही चांगल्या प्रकारे इन्व्हेस्ट करताय तर तुम्ही जर जर का तुम्हाला माहिती नसेल कुठे गुंतवायचं तर ती माहिती जर तुम्ही कमवली तर तुम्हाला कोणाला पैसे द्यायची गरज नाही आहे, कुठल्याही स्टॉक एजंटला पैसे द्यायची गरज नाही आहे, कुठल्याही एस आय आपला एस आय पी एजंटला पैसे द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट तुम्ही त्या ते त्याचं इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती चांगल्या प्रकारे घेऊन तुम्ही स्वतःच इन्व्हेस्ट करू शकता. असे भरपूर प्रकार आहेत इन्व्हेस्टिंगचे आणि इन्व्हेस्ट इन्व्हेस्ट करण्यासाठी प्र अनेक प्रकारचे ॲपही आहेत. आपल्याला या सिरीजमध्ये पाहायचे आहेत की हे कोणकोणते ॲप आहेत, तर त्या ॲपमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो आणि कोणते ॲप सुरक्षित आहेत, कोणते ॲप आपल्याला धोका देऊ शकतात, या सर्व गोष्टींबाबत आपल्याला पुढेही बोलायचं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या मनामध्येही काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही प्रश्न विचारू शकता या कमेंट बॉक्समध्ये. तर तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न असतील तर तिथे जाऊन नक्कीच विचारा. आणि आपल्याला भविष्यामध्ये खूप काही बोलायचं आहे, खूप काही प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत प्रत्येकाचे आणि स्वतःचेही. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जरूर चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच इन्फॉर्मेशनसोबत आणि प्रॉब्लेम सॉल्विंग अशा व्हिडिओसोबत. तर नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.